श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अभिवादन संपन्न. आज हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा दिवस. यानिमित्त रायगडच्या पुण्यभूमीसह संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात राज्याभिषेक सोहळा दिमाखदार वातावरणात संपन्न होत आहे. सोलापुरात देखील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यास सोलापूर जिल्ह्याच्या माननीय केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, नूतन खासदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त डॉक्टर शीतल तेली उगले, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आकर्षक अशी सजावट करण्यात आल्याने शिवप्रेमीमधून आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी उपस्थित शिवप्रेमींनी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जयच्या घोषणा दिल्या. याप्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, ट्रस्टी सदस्य राजन जाधव, पुरुषोत्तम बर्डे, सुनील रसाळे, मतीन बागवान, प्रकाश ननवरे, ॲडव्होकेट प्रीतम परदेशी, माननीय नगरसेवक CA Vinod Bhosale, Shri शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, सुशील बंडपट्टे, माननीय सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक सूर्यकांत पाटील, प्राध्यापक गणेश देशमुख सर, गोवर्धन गुंड, हनुमंत पवार, राजू व्यवहारे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, भाऊसाहेब रोडगे, श्रीकांत गायकवाड, अंबादास शेडके, अंबादास सपकाळ, सदाशिव पवार, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, बसवराज कोळी, परशुराम पवार, संभाजी कोडगी, शाहू सलगर, प्रतापसिंग चव्हाण, उज्ज्वल दीक्षित, राज सलगर, प्राध्यापक गणेश देशमुख, शिवाजी खमितकर, सुधीर गावडे, आकाश चव्हाण, दत्ता जाधव, सचिन स्वामी, देविदास घुले, गणेश डोंगरे, विजय पुकाळे यांच्यासह मध्यवर्ती महामंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी व तमाम शिवप्रेमींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माननीय केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर जिल्ह्याच्या नूतन खासदार प्रणिती शिंदे, पालिका आयुक्त डॉक्टर शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहर जिल्हावासियांना राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.